नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी आज घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या रांगोळ्या. तर आजची रांगोळी खूप सोपी आहे. दोन रांगोळ्या मी यामध्ये दाखवलेल्या आहेत बघा. फक्त रेषा काढायच्या आहेत तीन, आणि त्या रेषांवरती मी एक तुरा काढलेला आहे आणि अतिशय सुंदर आहे बघा. साईडने मग फुलांचा आकार एक काढून घेतलेला आहे त्या रेषांच्या. खूप छान दिसते आणि अगदी झटपट होणारी रांगोळी आहे, पटकन काढून होते. वरती मग पुन्हा मी त्या तुऱ्याच्या वरती सुद्धा डॉट काढून फुलांचा आकार दिलेला आहे आणि साईडने सुद्धा त्याला थोड्याशा रेषा काढून तुरे काढलेले आहेत. खूप छान बघा, अतिशय सुंदर दिसते ही रांगोळी आणि अगदी झटपट होते. अगदी 2-3 मिनिटांमध्ये होणारी ही रांगोळी आहे. तर बघा, काढा माझ्याबरोबर. मी रोज नवीन नवीन रांगोळ्या तुम्हाला दाखवणारच आहे आणि अगदी कोणालाही काढता येईल अशा मी रांगोळ्या दाखवत असते, सोप्या पटकन होणाऱ्या. तर खाली पण बघा एक फुलांचा आकार मी काढलेला आहे त्यात रेषांच्या खाली, 3 रेषांच्या खाली. खूप छान दिसते. अगदी फ्री हँड रांगोळी आहे. कोणतेही आकार काढले तरी सुंदर दिसतात. फक्त थोडंसं आपल्या हाताला वळण असलं की अगदी छान दिसतात आणि झटपट होणारे आहेत. रोज आपण दारासमोर रांगोळी काढतो, तर रोज रांगोळी काढल्याने एक जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरात येत नसते, त्यासाठी आपण रांगोळी काढत असतो. आता बघा, ही पहिली रांगोळी, फायनल लुक पण बघा किती सुंदर दिसतो ह्या रांगोळीचा. आता दुसरीसुद्धा रांगोळी रेषा काढूनच मी काढलेली आहे. दुसऱ्या रांगोळीमध्ये सुद्धा बघा मी 2 रेषा काढून घेतलेल्या आहेत आणि वरती एक मोराचा आकार काढलेला आहे. ते कुयरीचा आकार काढून घेऊन त्याला एक मोराचा आकार दिलेला आहे बघा. वरती एक मोर काढलेला आहे मी आणि बाजूने त्याचं जे मोराचा पिसारा असतो मोराचा, त्याप्रमाणे एक कमळाच्या फुलाचा आकार काढलेला आहे. आणि नंतर ते पुढेसुद्धा ते रेष वाढवून तिथे एक तुरा काढून घेतला. पाठीमागेसुद्धा मी ह्याला एक तुरा काढलेला आहे. त्यामध्ये मोराचा आकार आहे तर निळा रंग मी भरलेला आहे त्यामध्ये. खूप छान दिसते आणि अगदी पटकन होणाऱ्या रांगोळ्या आहेत. खालीसुद्धा मी एक तुरा काढला आहे बघा, खालच्या रेषेच्या इथे, आणि सुंदर दिसतो. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे. अगदी आपल्या कल्पनेमध्ये जसे आपल्याला आकार हवे असतात तसे आपण काढले तरी खूप छान दिसतात. आता पाठीमागेसुद्धा मी एक तुरा काढलेला बघा, त्यामुळे आणखी एक रांगोळीला एक लुक, चांगला लुक आलेला आहे. आणि मोरामध्ये मोराचा जो आकार काढलेला आहे कुयरीचा, त्यामध्ये मी जो आहे निळा रंग भरून घेतला. तर अशा पटकन काढता येतात आणि असं छोट्या छोट्या रांगोळ्या आपण रोज दारासमोर किंवा छोट्या जागेमध्ये पण ह्या रांगोळ्या काढल्या तरी खूप सुंदर दिसतात. रोज आधी पटकन होणाऱ्या रांगोळ्या आहेत.
बघा, ते जे या पाठीमागे मी काढलेले आहेत ते तिथे मोराच्या पिसाचा जरा एक लूक येण्यासाठी त्याप्रमाणे तिथे रंग भरलेला आहे. आणि पुन्हा जे तुरे काढले आहे तिथेसुद्धा एक फुलाचा आकार देऊन घेतला आणि थोडंसं बोटाने फिरवून घेतलं की छान वाटते. बघा, काडीच्या साहाय्याने थोडंसं मी ते आकार त्याला देऊन घेतलेला आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझं चॅनल बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि फायनल लुकसुद्धा बघा, मी तुम्हाला दाखवणारच आहे. अतिशय सुंदर दिसतात दोन्हीही रांगोळ्या, खूप छान आहे. नक्की तुम्ही ट्राय करा तुमच्या दरवाजासमोर काढण्यासाठी. आणि माझे व्हिडिओ तुम्ही रोज रोज नवीन नवीन रांगोळ्या बघण्यासाठी नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि आवडत असल्यास नक्कीच मला कमेंट्स करत जा आणि सांगत जा की तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मी त्याचं स्वागत करेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.